विशाल पाटील यांच्या विजयानंतर महेश कदम यांची पोकलॅंडने गुलाल उधळणाऱ्यांवर जहरी टीका. विटा येथे जल्लोष. पद्मसिंह पाटील यांची जंगी मिरवणूक, फटाक्यांची आतिषबाजी तर गुलालाची उधळण.
आत्ता झालेल्या लोकसभा इलेक्शनचा आज निकाल जाहीर झाला आणि त्या निकालामध्ये कमीत कमी 1 लाखाच्या मताधिक्याने आपल्या विशालदादांचा मोठ्या फरकानं विजय झाला आहे. त्या विजयामध्ये विटा शहर तसंच खानापूर तालुक्यातील ज्या ज्या कार्यकर्त्यांनी श्रम घेतलं आणि कष्ट घेतलं त्या सर्वांचं प्रथमतः विटेकर नागरिक व खानापूर तालुक्यातील नागरिक या वतीनं सर्वांचं पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. आणि निकालाच्या आधी 4 दिवस जी काही कॉन्ट्रावर्सी तयार झालेली होती की गुलाल आमचाच, गुलाल आमचाच, गुलाल आमचाच, कोण काहीतरी नेवरी नाक्यातल्या दुकानात बसून चौकातल्या कट्ट्यावर बोलत होता, तर त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की क्रांती आणि बदल हा कट्ट्यावर बसूनच घडतो, कुठल्या एका दुकानात बसून बदल हा घडत नसतो. त्यांना एवढंच सांगायचं आहे, लोकांच्यात मिसळायचं असेल तर सर्वसामान्य लोकांच्यातच मिसळावं लागतं आणि कट्ट्यावर बसूनच क्रांती घडते. त्यामुळे दुकानात बसणाऱ्यांनी कट्ट्यावर बसणाऱ्यांची माफी इथून पुढे काढू नयेत.
आज लोकसभेचा 2024चा निकाल आज जाहीर झाला. जवळपास विशालदादा 91 ते 1 लाख मतांना आज लीडमध्ये आहेत आणि जवळपास निवडून आल्या जमा आहेत. जे आम्हाला बाकी काही नाही, पण आम्हाला विटा आणि खानापूर तालुक्यातून विशालदादा आणि पाकिट लीड गेलं ह्याचा आम्हाला पूर्ण आनंद आहे.
खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रूट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक 34, 19/2, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.